आषाढी वारीसाठी आलेल्या 21 वर्षीय तरुणाचा नीरा नदीत स्नान करताना बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील झिरपी गावचा रहिवासी गोविंद कल्याण फोके हा आपल्या आजीसोबत वारीत सहभागी झाला होता. मात्र अकलूजजवळील सराटी गावाजवळ मंगळवारी पहाटे स्नान करताना तो नदीच्या भोवऱ्यात सापडून वाहून गेला. या घटनेनंतर त्याचा मृतदेह शोधण्यात अपयश आल्यानं संतप्त वारकऱ्यांनी रास्ता रोको केला. गोविंदची आजी प्रयागबाई प्रभाकर कराबे या आपल्या नातवासोबत संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील श्री देवरावबुवा हातगावकर दिंडी क्रमांक 12 मध्ये सहभागी झाल्या होत्या. गोविंद याची ही पहिली वारी होती. तो अत्यंत उत्साही होता. भजन, कीर्तन आणि नृत्यामध्ये तो नेहमी आघाडीवर असायचा. केवळ 3 महिन्यांपूर्वी त्याच्या बहिणीचं लग्न झालं होतं. याच बहिणीच्या प्रेरणेमुळं गोविंद यंदा वारीला यायला उत्सुक होता. मात्र ही पहिलीच वारी त्याच्यासाठी शेवटची ठरली. नदीत वाहून जाणारा नातू पाहून प्रयागबाईंचा हंबरडा फुटला. कशापायी तू वारीचा हट्ट केलास रे बाळा, आता मी घरी एकटीच कशी जाऊ, या त्यांच्या आक्रोशाने उपस्थित सर्व वारकऱ्यांचे डोळे पाणावले. या घटनेनंतर दिंडी क्रमांक 12 मधील वारकरी संतप्त झाले. त्यांनी नीरा नदीवरील पुलाजवळ रास्ता रोको केला. सुमारे अर्धा तास रस्ता बंद केल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह शोधण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं आणि दिंडीने पुढचा प्रवास सुरू केला.